नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण सुभेदार रामजी आंबेडकरांचा जीवनवृत्तांत या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. इतिहास म्हणजे थोर पुरुषाचे जीवनचरित्र होय, हे मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानले. जे लोक इतिहासाच्या जडणीत माणसाचे स्थान नाकारतात त्यांना बाबासाहेबांनी निर्णायक उत्तर दिले. त्यांनी इतिहासाची मांडणी तर केली, परंतु त्यासोबत आपल्या कार्यकर्तृत्वातून इतिहासाची निर्मिती देखील केली. बाबासाहेब म्हणतात, सैनिकी माणसे युगे बदलून टाकतात, त्याचे परिणाम बऱ्याच कालापर्यंत टिकतात. ते आपल्या भक्कम विजयाद्वारे समकालिकांना दहशत घालून दिपवून सोडतात. कोणी आपणाला महापुरुष म्हणावे याची प्रतीक्षा न करताच ते महापुरुष होऊन बसतात. बाबासाहेब आंबेडकरांनी महापुरुषांची ही मीमांसा केली आणि त्यांचे कर्तृत्व स्वतःच महापुरुषाच बनले. परंतु या महापुरुषाला घडविणारा एक सैनिकी पेशातील महान शिल्पकार होता, सुभेदार रामजी आंबेडकर. सुभेदार रामजी आंबेडकर ज्या महार जातीत जन्माला आले त्याचा स्वतंत्र इतिहास आहे. महाराष्ट्रातील अस्पृश्य जातीमध्ये महार ही प्रमुख जात आहे. या जातीचा जुना इतिहास काळाच्या ओघात गडप झालेला आहे. तरी पण जी माहिती सध्या उपलब्ध आहे त्यावरून महार लोक हे महाराष्ट्राचे मूळ रहिवासी होते. एवढेच नव्हे तर ते अत्यंत बुद्धिमान, सुसंस्कृत आणि पट्टीचे लढवय्ये होते आणि एकेकाळी महाराष्ट्राचे राज्यकर्ते होते, अशी माहिती प्रकाशात आलेली आहे. ज्या महाराष्ट्र देशाला महारांनी जन्म दिला, परमवैभवाला चढविले, त्याच महाराष्ट्रात महारांना कालांतराने राजकीय, धार्मिक, सामाजिक व आर्थिक गुलामगिरी पत्करून लाचारीने जीणे कंठावे लागले. या गुलामगिरीच्या नरकयातना महाराष्ट्रातील जर कोणत्या भागात अत्यंत तीव्रतेने महारांना भोगाव्या लागल्या असतील तर त्या कोकणात. असे असूनही कोकणचे महार वेळ येईल तेव्हा हातात नांगर धरून, वेस्कराची काठी घेऊन आपले आयुष्य सेवा चाकरीत घालवीत आणि तशीच वेळ आली तर हातात नंगी समशेर घेऊन आपल्या महार रक्ताचे दिव्य तेज रणांगणात प्रकट करीत. अशा तऱ्हेने जीवन व्यतीत करणाऱ्या एका महान कुटुंबात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील रामजी आंबेडकर यांचा जन्म झाला.
रामजी आंबेडकर यांचे वडील मालोजीराव सकपाळ. महारांची आडनावे त्या काळी कागदोपत्री लिहिली जात नसत. त्यामुळे मालोजीरावांचे आडनाव सकपाळ हे कागदोपत्री लागले नव्हते. पूर्वी महारांची नावे जरी देवादिकांची अगर वीर पुरुषांची असली तरी ती व्यवहारात व कागदोपत्री वापरली जात नसत. या नावाने भ्रष्ट रूप व त्यापुढे नाक हे शब्द वापरले जात. त्यामुळे मालोजीरावांचे नाव लष्कराच्या व सरकाराच्या कागदोपत्री मालनाक असे पडले. अशा या मालोजीरावांचे गाव रत्नागिरी जिल्ह्यातील आंबावडे नावाचे लहानसे खेडे. या गावाला आंबावडे असेही म्हणतात. सध्या या गावाचे नाक आंबावडे आहे. या गावाच्या सभोवती डोंगराच्या रांगा पसरलेल्या होत्या. उत्तरेला शिगवण, पश्चिमेला निगडी, दक्षिणेला सावरी व पूर्वेला असावले आणि आग्नेय दिशेला घोसाळे अशी गावे वसलेली आहेत. या गावात मालोजी सकपाळांचे 20 बाय 25 फूट आकाराचे एक छोटेसे घर होते. त्यांचे कुटुंब खाऊन पिऊन सुखी होते. घरापासून 10 फूट अंतरावर त्यांनी भवानी देवीचे एक सुंदर देऊळ बांधले होते. भवानी ही सकपाळांची कुळदेवता. भवानीचा वार्षिक उत्सव होत असे. त्या प्रसंगी भवानीची पालखी वाहण्याचा मान याच कुटुंबाला असे. मालोजीराव सकपाळ हे त्या काळचे वतनदार महार. त्यांचे वतन 8 आणे, तरी त्यांनी वतनाच्या जाळ्यात स्वतःला अडकवून घेतले नव्हते. त्यांचे मुख्य कारण असे की त्यांच्या घराण्यात पूर्व परंपरेने चालत आलेला लष्करी पेशा. वतनदार महार हे वतनाला मुख्य पेशा मानित असत. उपजीविकेच्या इतर व्यवसायांना दुय्यम पेशा मानित असत. मालोजीरावांच्या घराण्याची परंपरा याविरुद्ध होती. या घराण्यातील पुरुष लष्करी पेशाला प्रमुख आणि वतनदारीला इतर व्यवसायांना दुय्यम प्रतीचे व्यवसाय मानित असत. मुघल बादशाही, मराठेशाही व पेशवाई यांच्या कारकिर्दीत मालोजींचे पूर्वज लष्करात नोकरी करत असत. ईस्ट इंडिया कंपनीचे हिंदुस्थानात शस्त्रे चालवून राज्यस्थापनेला सुरुवात केली. त्यावेळी मालोजीरावांचे पूर्वज कंपनीच्या लष्करात नोकरीस होते. मालोजीरावांनी तारुण्यात प्रवेश केला तेव्हा कंपनीच्या लष्करात नोकरी धरली. मोगल, मराठे व पेशवे यांच्या लष्करातील लोकांना आपला गावाचा संबंध तोडून दूरवर राहण्याचे प्रसंग फारसा येत नसे. कंपनीच्या लष्करातील लोकांना मात्र असले प्रसंग येत.
मालोजीराव कंपनीच्या लष्करात शिरल्यानंतर त्यांना अनेक लढायांच्या धामधुमीत आपल्या गावी जाऊन राहावयास मिळाले नाही. त्यामुळे त्यांचा आंबावडी गावाशी फारसा संबंध राहिला नाही. त्यांचे मुलगे लष्करात नोकरीस लागल्यानंतर त्यांना पेन्शन मिळाली. मालोजीराव हवालदाराच्या हुद्द्यावरून पेन्शनीत निघाले. त्यानंतर ते मुलांच्याकडे राहिले. ते आंबावडे या गावी जाऊन राहिले नाहीत. गावाकडे ते अधूनमधून जात असत, परंतु त्या गावामध्ये रहिवासी म्हणून सहकुटुंब राहिले नाहीत. त्यामुळे वतनदारी व शेतीवाडी ही कामे करण्याचे प्रसंग त्यांच्यावर आले नाहीत. मालोजीरावांना चार अपत्ये झाली. तीन मुले व एक मुलगी. दोन भावांच्या पाठीवर बहीण जन्मली. तिचे नाव मीराबाई. ती जन्मताच पांगळी होती. तिच्या पाठीवर रामजी जन्माला आले. त्यांचा जन्म 1848च्या सुमारास झाला असावा. हे तीन भाऊ वयात आले तेव्हा लष्करात रिक्रूट म्हणून नोकरीस लागले. त्यांच्या फलटणी वेगवेगळ्या असल्यामुळे त्यांचा परस्परांशी फारसा संबंध नव्हता. जो काही थोडाबहुत संबंध होता तो फक्त पत्रव्यवहार. कधीकधी हे भाऊ रजेवर आले म्हणजे एकत्र राहून आपले कौटुंबिक जीवन पुणे, ग्वाल्हेर, महू, सातारा किंवा बडोदा येथील लष्करात कॅम्प आनंदात घालवीत. रामजी हे मालोजींचे शेवटचे अपत्य. दिसायला आकर्षक, त्यांचा देह उठावदार, रंग मोहक. मालोजी पेन्शनीत निघाले तेव्हा ते आपल्या पांगळ्या मुलीसह म्हणजे मीराबाई रामजीकडे राहत. सैन्यात नोकरी करणारे जे महार होते त्यांना दोन गोष्टींचे जबरदस्त व्यसन जडलेले होते. एक दारूचे व दुसरे आध्यात्मिक ज्ञानाचे. काही जणांना एकाच व्यसनाने पछाडलेले होते, तर काही जण दोन्ही व्यसनांच्या आहारी गेले होते. मालोजीराव मात्र एकाच व्यसनाच्या आहारी गेले होते, ते म्हणजे आध्यात्मिक ज्ञान. या दोन्ही व्यसनांच्या नादी लागून कित्येकांनी आपल्या आयुष्याची राख रांगोळी केली होती. कित्येकांची कुटुंबे धुळीस मिळाली. आध्यात्मिक ज्ञान प्राप्त व्हावे यासाठी हजारो महारांनी आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा केली होती. असे प्रयत्न करणारे लोक तीन पंथांचे होते. एक रामानंद पंथ, दुसरा कबीर पंथ व तिसरा नाथ पंथ. या आध्यात्मिक ज्ञानाच्या वादविवादात कबीरपंथी लोक रामानंदी पंथांच्या लोकांना नंदी म्हणून हिणवत असत, तर रामानंदी पंथांचे लोक कबीरपंथी लोकांना बाटगी म्हणून हिणवत असत. नंदी म्हणजे नंदीबैलाप्रमाणे नुसती मान हलविणारे लोक, त्यांना अध्यात्माची तोंड ओळख नाही असे. बाटगे म्हणजे अर्धे हिंदू व अर्धे मुसलमान असे लोक, त्यांना गोसावी म्हणत.
या दोन्ही पंथांमध्ये गुरुपरंपरा असे. ती निष्ठेने पाळली जाई. या दोन्ही पंथांच्या बैठकीत अध्यात्मावर वादंग माजत असे. परस्परांची डोकी फोडण्याची व पिढ्यानपिढ्या हाडवैर करण्याची पाळी येई. एवढेच नव्हे तर रामानंद व कबीर या पंथातील लोक आपल्या गुरुबंधूंशीही अध्यात्मावर वितंडवाद माजवून वैरभाव करीत. अध्यात्माची माहिती सांगणारे आणि वादविवाद करणारे लोक संत महंत इत्यादी नावांनी प्रसिद्धीस येत. मालोजीराव यांनी रामानंद पंथ स्वीकारला होता. त्यांच्या वाडवडिलांनीही तोच पंथ स्वीकारलेला होता. मालोजीराव पेन्शनीत निघाले तेव्हा ते रामानंद पंथाप्रमाणे योग्य ती पूजा-अर्चा रात्रंदिवस करीत असत. आपल्या वडिलांनी रामानंद पंथाची दीक्षा घेतलेली पाहून त्यांच्या दोन वडील मुलांनीही त्याच पंथाची दीक्षा स्वीकारली होती. रामजींनी मात्र त्या दोन्ही पंथांपैकी कोणत्याच पंथाची दीक्षा स्वीकारली नाही. या दोन पंथांची शिकवण किती उदात्त, अनुयायी मात्र दारू पिऊन, मारामाऱ्या करून कसे नीचपणाने वागतात हे त्यांनी प्रत्यक्ष अनुभवले होते. ज्या भक्तिमार्गाने स्वतःचे आचरण करता येत नाही त्यासंबंधी फक्त सोंग आणून स्वतःची व इतरांची फसगत का करावी असे त्यांनी हृदयाशी ठरविले होते. फलटणीचे व्यवहार आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळून हे अध्यात्माचे वाण प्रामाणिकपणे पार पाडता येणे शक्य नाही हा त्यांचा निग्रह झाला होता. त्यामुळे तो मार्ग न स्वीकारणे हेच श्रेयस्कर असे त्यांनी निर्धारपूर्वक मत बनवले होते. आपल्या वडिलांच्या मताला त्यांनी दुजोरा दिला नाही. त्यांनी रामानंद पंथ वा कबीर पंथ यापैकी कोणत्याच पंथाची दीक्षा घेतली नाही. ते स्वतंत्र विचाराने वाटचाल करीत राहिले. पुढे मात्र त्यांनी कबीर पंथाची दीक्षा घेतली.